नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. talathi भरती जॉईनिंग लेटर अपडेट हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi भरतीमध्ये ज्या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेले आहेत अशा पात्र उमेदवारांना 15 फेब्रुवारीनंतर जॉईनिंग लेटर मिळतील. हे एक नवीन अपडेट या पेपरमध्ये आलेलं आहे. बघा, 15 फेब्रुवारीनंतर नियुक्तीपत्रे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रक्रियेचे वेळापत्रक संबंधित जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केले आहे. 15 फेब्रुवारीनंतर नियुक्त्या मिळतील. ज्या जिल्ह्यात 100 ते 125च्या आसपास उमेदवारांची तपासणी प्रक्रिया करायची आहे त्या ठिकाणी 10-12 दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल. 150 ते 200च्या आसपास उमेदवार असलेल्या जिल्ह्यात थोडा जास्त कालावधी लागण्याची शक्यता नाकारता येत नाही, असे प्रभारी अपर जमाबंदी आयुक्त नरके यांनी सांगितले. talathi भरतीमध्ये 1 फेब्रुवारीपासून निवड यादीतील उमेदवारांची वैद्यकीय तपासणी, कागदपत्रे, चारित्र्य पडताळणी सुरू करण्यात आली आहे. ही प्रक्रिया 15 फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करण्यात येणार असून त्यानंतर संबंधित उमेदवारांना talathi पदाची नियुक्तीपत्रे वाटप होणार आहे. त्यामुळे लवकरच आता तुम्हाला नियुक्तीपत्र हे मिळणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.